नमस्कार, आपण पाहत आहे One Day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Maratha समाज बांधवांनी इतर समाजासोबत गावागावात चर्चा करावी, सर्व समाज घटकांना विश्वासात घ्यावे, त्यानंतर जिल्हानिहाय एकाची निवड करावी, तशी यादी तयार करावी. येथे 30 मार्चला बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात मतदारसंघनिहाय अपक्ष म्हणून प्रत्येकी एका उमेदवाराच्या नावाची चर्चा करू, त्यानंतर त्यांची नावे जाहीर करू, असे manoj jarange पाटील यांनी रविवारी जाहीर केले. अशातच जालना लोकसभासाठी गेवराई पायगाचे सरपंच mangesh sabale यांच्या नावाची चर्चा चालू आहे. जालना लोकसभामध्ये गावोगावी मराठा समाज बांधवांनी मिटिंग घेणे सुरू केले आहे. jalana loksabha खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना टक्कर देण्यासाठी गेवराई पायगाचे सरपंच mangesh sabale यांचे नाव चर्चेत आहे. सरपंच mangesh sabale यांनी गावासाठी व समाजासाठी भरपूर अशी आंदोलने केली आहेत. maratha aarkshan आंदोलनामध्ये mangesh sabale यांनी आपली स्वतःची चारचाकी वाहन पेटवून सरकारचा जाहीर निषेध केला आहे. मुंबईला जाऊन वकील सदावर्ते यांच्या गाडीची काचा फोडल्या. मराठा समाजाचे युवा व तडफदार नेतृत्व म्हणून mangesh sabale यांची ओळख आहे. पिंपळगाव येथील नागरिकांनी mangesh sabale यांना बोलावून jalana loksabha लढवण्याची विनंती केली आहे. मराठा समाजाने रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात mangesh sabale यांच्या नावाची घोषणा करत आहे. यातच mangesh sabale यांनी म्हटले आहे की मनोजदादा जरांगे जो आदेश देतील त्या आदेशाचे पालन होईल.
आणि हीच वेळ आहे आता, हीच वेळ आहे. यायला काही आपलं काही कल्याण केलं नाही. आणि जरांगे पाटील हे आपले साबळे पाटील काय एखाद्या दगड जरी उभा केला त्यांनी तर त्यांना मतदान करते काय साठी त्यांच्या विरोधासाठी करते.
पक्ष सोडून द्यायचं, कोण्या पक्षाचे लोक आले तर त्याच्याकडे जायचं.
आणि मंगेश दादा काही त्यांना लोभ नाही का बाबा मला का बाबा मला खासदार बनायचं, आमदार बनायचं, काही हे बनायचं, त्यांना काही ते बी काय विचार, ते बी समाजासाठीच उभी तेवढा केसेस घेतला अंगावर कोण घेईल, 20 25 30 50 केसेस त्यांच्या अंगावर, तर ते समाजासाठी घेतली त्यांनी. अरे बा, आणि समाज एक माणसाला मोठा करू शकतो, सगळे मोठे समाज एक माणूस मोठा म्हणजे सगळं समाज मोठा होतो. एक खासदार निवडा म्हणजे ते सगळं समाजाला घेऊन चालतो. ते दादा आपलं नाव कोण जायचं आहे का तालुक्यामधून मंगेश दादाची ती छबी आहे. आणि लोकसभा विधानसभा अशी आहे, याच्या आंडू पांडू चालत नाही तिकडं, त्याला एज्युकेशन बी लागतं, भांडावं बी लागतं, भांडून काढावं लागतं. ते राहिल्या हायपाहिजे बसले पैशाला अब्दोजीत बसले पण त्यांच्या उमेद निघत नाही तिकडं. तर तसं तसं माणूस लागतो त्या समजा तिजोरी तिजोरी फोडून फाडून काढावं लागतं. तर मग हे आरक्षण आता फोडून फाडून काढणार विधानसभा बोलतो ते जाणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातून जो माणूस लोकसभेत जाईल तो आपल्या विचाराचा असला पाहिजे, जरांगे पाटलाला मानणारा पाहिजे, छत्रपती शिवरायांचा मावळा पाहिजे. म्हणून 18 पगड जातीबद्दल त्याच्या मनामध्ये आदर पाहिजे, असा मावळा आपल्याला द्यायचा आहे.
एक फायनल उमेदवार ठरवतील. मी या मंदिरामध्ये तुम्हाला शब्द देतो, पाटलांनी कुठलाही उमेदवार ठरवला तर पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला सर्वांना आणि मला सुद्धा, तो कोणीही असो, पूर्ण ताकदीनिशी आपल्याला त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे. कारण की वंचित समाज आपल्या सोबत आहे.
पूर्ण मुस्लिम समाज देखील आपल्या सोबत आहे. आणि जर आपण योग्य उमेदवार देऊन योग्य रीतीने मतदान करून घेतलं तर जालन्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे बहुसंख्य खासदार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण की
परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.